आता बातमी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत अनेक गोंधळ आणि गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे सरकारने लाभ घेणाऱ्या महिलांची नव्याने तपासणी सुरू केली आहे. या तपासणीत असे दिसून आले की काही महिलांनी खोट्या माहितीद्वारे नाव नोंदवलं होतं, काही अपात्र होत्या, तर काही सरकारी कर्मचारीही योजनेचा गैरफायदा घेत होते. त्यामुळे अशा सुमारे 2289 महिलांची नावे यादीतून काढून टाकण्यात आली आहेत. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती विधानसभेत दिली. सरकारने आधीच नियम ठरवले होते की ज्यांच्याकडे चारचाकी गाडी, बंगला आहे किंवा वर्षाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, अशा महिलांनी या योजनेत अर्ज करू नये. पण तरीही अनेकांनी अर्ज केला होता आणि फायदा घेतला होता. सरकारने आता एक सुविधा उपलब्ध करून दिली आहे, जिच्याद्वारे तुम्ही तुमचं नाव यादीत आहे की नाही हे घरबसल्या तपासू शकता. त्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर किंवा नारी शक्ती दूत लावून आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक किंवा अर्ज क्रमांक टाकून तपासणी करता येते. जर तुमचं नाव काढण्यात आलं असेल आणि तुम्ही योजनेस पात्र असाल, तर तक्रार नोंदवून नाव पुन्हा समाविष्ट करता येईल. योजनेची यादी सतत अपडेट केली जाते, त्यामुळे वेळोवेळी तपासणी करत राहावी, असं सरकारने आवाहन केले आहे.